वर्दळीच्या आग्रा रोडवर बिनधास्तपणे चोऱ्या, व्यापारी चिंताग्रस्त, तर चोरट्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी धरत आज असोसिएशन ऑफ बिझनेस ॲंड कॉमर्सच्या वतीने निदर्शने करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. याबाबत वृत्त असे की शहरात चोरट्यांनी थैमान घातले असून चोरटे आता व्यापाऱ्यांच्या मागावर असून वर्दळीच्या आग्रा रोडवर बिनधास्तपणे चोऱ्या होत आहेत. त्यामुळे व्यापारी चिंताग्रस्त असून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी असोसिएशन ऑफ बिझनेस ॲंड commerce यांनी केली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले, तसेच निदर्शने करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की शहरात रात्री अपरात्री चोऱ्या करणाऱ्या चोरट्यांची आता मजल वर्दळीच्या ठिकाणी आग्रा रोडपर्यंत बिनधास्तपणे चोऱ्या करण्यापर्यंत वाढली आहे. आता तर चोरट्यांची नजर व्यापाऱ्यांवर आहे. 4 दिवसापूर्वी धुळे शहरातील भुसार मालाचे व्यापारी रमेश तलरेजा आपले दुकान रात्री बंद करून घरी परत येत असताना दरम्यान आग्रा रोडवरील शेरे पंजाब हॉटेलसमोरील मोदी प्रोव्हिजनकडे उधारी मागण्यासाठी गेले असताना अवघ्या काही क्षणातच चोरट्यांनी त्यांच्या स्कूटरच्या डिक्कीतून त्यांची 3,88,000 रुपयाची बॅग क्षणार्धात लंपास केले आहे. यामुळे व्यापारी वर्गात एकच खळबळ माजली असून सर्व व्यापारी चिंताग्रस्त झाले आहेत. या चोरीचा तपास करण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत आहे. तरी या चोरीचा तपास त्वरित करून चोरट्यांकडून सर्व रक्कम व्यापाऱ्याला मिळवून द्यावी अशी मागणी यावेळेस असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष कोटेचा यांनी केली आहे. कोरोनामुळे बाजारपेठेत अगोदरच मंदीचे वातावरण असून त्यात व्यापारी मेहनत करून काही उलाढाल करू पाहतो, तर अशा चोरीच्या घटनांमुळे प्रसंगामुळे व्यापारी हतबल झाला आहे. निवेदन देतेवेळी अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष गोकुळ बदान, सचिव किशोर अग्रवाल, खजिनदार सुधाकर पाचपुते, रमेश तलरेजा, विक्की कुकरेजा, जय तलरेजा, घनश्याम खंडेलवाल, रवींद्र भोकरे, नंदू सोनार, राम रोहिडा आदी व्यापारी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. तर बँकेच्या बाहेर कॅश डिपॉझिट मशीन बसवा, बँकांच्या सलग सुट्ट्यांमुळे व्यापारी वर्गाकडे बरीच कॅश जमा होत असते, अशी देखील मागणी यावेळेस करण्यात आली.
त्यांच्या चोरीचा तपास व्यापाऱ्यांवरील होणाऱ्या चोरीचा तपास रमेशजी तलरेजा यांच्यावरील होणाऱ्या चोरीचा तपास व्यापाऱ्यांना संरक्षण व्यापाऱ्यांना संरक्षण रमेशजी तलरेजा यांच्यावरील होणाऱ्या चोरीचा तपास व्यापाऱ्यांवर संरक्षण
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. लागलाच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
धुळे शहरामध्ये चोरट्यांनी थैमान मांडलेले आहे आणि 4 दिवसापूर्वी आमचे धुळे शहरातील भुसार मालाचे व्यापारी रमेशजी तलरेजा हे रात्री दुकान बंद करून घरी परतत असताना शेरे पंजाब समोरील मोदी प्रोव्हिजन येथे उधारी मागण्यासाठी गेलेले असताना अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी त्यांच्या स्कूटरच्या डिक्कीमधनं क्षणामध्ये 3,88,000ची त्यांची बॅग मारली गेली. 4 दिवस झाले, अजूनपर्यंत चोरीचा तपास लावण्यामध्ये पोलीस यंत्रणा पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे. म्हणून एका निवेदनाद्वारे आम्ही पोलीस यंत्रणा आणि जिल्हाधिकारी साहेब यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. कोरोनामुळे अगोदरच व्यापारी हतबल झालेला आहे. व्यापारी वर्गामध्ये अत्यंत मंदीचं वातावरण असताना मेहनत करून काही व्यापारी उलाढाल करू पाहतो, तर अशा आकस्मिक प्रसंगांमुळे व्यापारी हतबल झालेला आहे. दुसरं असं की धुळे शहरामध्ये बँकांमध्ये कॅश डिपॉझिट करणारे कोणतीही मशीन या ठिकाणी नाही. जी मशीन आहे ती सुद्धा नादुरुस्त आहे आणि त्यामुळे सुद्धा चोऱ्या मोठ्या प्रमाणावरती होत आहे, कारण बँकांना सुट्ट्या असल्यामुळे आमच्या व्यापाऱ्यांकडे बऱ्याच प्रमाणावरती कॅश साचत असते. म्हणून एका निवेदनाद्वारे आम्ही धुळे शहरातील सर्व बँकांना 4 दिवसांचा अल्टिमेटम देत आहोत. या 4 दिवसामध्ये त्यांनी त्यांच्या बँकांच्या समोर एक एक दोन दोन प्रकारची कॅश डिपॉझिट करणारी मशीने त्वरित बसवून घ्यावी, म्हणजे अशा प्रकारच्या चोऱ्यांना आळा बसेल. दुसरं असं की धुळे शहरातील होलसेल व्यापार गल्ली नंबर 4, गल्ली नंबर 5, ऊस गल्ली या ठिकाणी चालतो. आमचे बरेच व्यापारी त्या ठिकाणी व्यापार करत असतात आणि त्या ठिकाणी चोर लोक या ठिकाणी रेकी करत असतात आणि म्हणूनच अशा प्रकारच्या मोठमोठ्या चोऱ्या करण्याचं धाडस या चोरट्यांमध्ये झालेलं आहे. मी पोलीस यंत्रणेला सांगू इच्छितो, आदरणीय SP साहेबांना, की त्यांनी त्वरित या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये ताबडतोब पोलीस बंदोबस्त लावण्यात यावा. धन्यवाद.